Audio Jungle.
नमस्कार, मी रुक्मिणी वाघमारे, GW news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. वराळे येथील श्रीनिवास पार्क स्वप्नपूर्ती निवास येथे होळी व धुलीवंदनाचा हा सण मोठ्या उत्साहात साजरा. वराळे येथे दुष्ट प्रवृत्ती व अमंगल विचार यांचा नाश करून सत्प्रवृत्तीचा मार्ग दाखविणारा सण म्हणजे होळी. हा होळीचा सण पुणे वराळे श्रीनिवास पार्क स्वप्नपूर्ती निवास येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हुताशमी होळी पौर्णिमेच्या निमित्ताने सर्वत्र सायंकाळी होळी प्रज्वलित करण्यात आली. याकरिता बच्चे कंपनी व किसनराव साठे परिवारांची दुपारपासूनच पळापळ सुरू होती. विविध भागांमधून गवऱ्या व लाकडे गोळा करण्यात आली होती. सायंकाळी होळीची विधिवत पूजा करत गवऱ्या व लाकडे रचत होळी तयार करण्यात आली. रात्री साधारणतः 7 ते 9च्या दरम्यान सर्वत्र होळीची पूजा करत ती प्रज्वलित करण्यात आली. होळी प्रज्वलित झाल्यानंतर स्वप्नपूर्ती निवासमधील भाडेकरू महिला, पुरुष, लहान मुले यांनी होळीच्या गोलभोवती पाणी टाकत फेऱ्या मारल्या व होळी रे होळी पुरणाची पोळी असा घोषणा दिल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी धुलिवंदनाचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. स्वप्नपूर्ती निवासमधील किसनराव साठे व भाडेकरी तसेच लहान मुले, महिला व पुरुष यामध्ये सहभागी झाले होते. पाण्याच्या शावरमध्ये मोठा उत्साह डान्स करून एकमेकाला रंग लावत होळीच्या शुभेच्छा देत स्वप्नपूर्ती निवासमधील मोकळ्या जागांमध्ये धुलिवंदनाचा सण साजरा करण्यात आला. पुणे जिल्हा प्रतिनिधी Ganesh Waghmare, GW news, Pune.